जीएसटी महसूल संकलनामध्ये महाराष्ट्र राज्य देशात अग्रेसर असल्याचं जीएसटीचे सहायुक्त डी जगदीश यांनी सांगितलं. जीएसटी दिनाचं औचित्य साधत Nashik Industries and Manufacturers Association Nima आणि Nashik च्या सी जी एस टी आयुक्तालयाच्या संयुक्त विद्यमानं निमा सभागृहामध्ये जीएसटी अंमलबजावणीचा सात वर्षांचा यशस्वी प्रवास आणि उपलब्धी या विषयावर विशेष चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी अध्यक्षपदावरून डी जगदीश बोलत होते. व्यासपीठावर प्रमुख वक्ते देवधर जोशी असोसिएटचे मुख्य कर सल्लागार दीपक एन जोशी, निमाचे उपाध्यक्ष आशिष नहार, सचिव निखिल पांचाळ, निर्यात समितीचे chairman C S Singh, C G S टीचे सहाय्यक आयुक्त शेखर सिंग, भास्कर पुना, जे बी झा हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या मुख्य सत्रात C M A Deepak N Joshi यांनी संबोधित केलं. त्यांनी जी एस टी परिषदेच्या त्रेपन्नाव्या बैठकीत दिलेल्या विविध सवलतींबद्दल सविस्तर माहिती सांगितली. सवलतींमध्ये जी एस टीच्या प्रारंभिक वर्षाच्या मागण्यांवर कलम त्र्याहत्तर अंतर्गत व्याज आणि दंड माफी, कलम सोळा चार मध्ये शिथिलता आणि कलम त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर अंतर्गत निर्धारित केलेली मुदत यांचा समावेश होता. कर सल्लागार सना खान आणि मथुर जाजू यांनी इनपुट टॅक्स क्रेडिटच्या विविध मुद्द्यांवर सखोल माहिती दिली. प्रास्ताविक निमाचे उपाध्यक्ष आशिष नहार यांनी केलं. जी एस टीची अंमलबजावणी सुरू झाली त्यावेळी सर्वप्रथम निमानं त्याचे समर्थन केल्याची आठवण नहार यांनी करून दिली. टॅक्स स्लॅब कमी करा, उद्योजकांच्या हिताच्या दृष्टीने करांचे सुलभीकरण करा या मागण्या त्यांनी केल्या. आभार प्रदर्शनाच्या वेळी निमाचे सचिव निखिल पांचाळ यांनी सी जी एस टीच्या आणि या उपक्रमाचं स्वागत करून अशा प्रकारचं चर्चासत्र सातत्यानं आयोजित करण्याचं आश्वासन दिलं. सवलतींबाबत जी एस टी कार्यालयाकडून वेळोवेळी काढण्यात येत असलेल्या परिपत्रकांबाबत मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती झाल्यास उद्योजक त्याचबरोबर करदात्यांच्याही दृष्टीने ते लाभदायी ठरेल असंही पांचाळ यांनी यावेळी सांगितलं. यावेळी प्रश्नोत्तर सत्रही झालं. उपस्थितांनी विविध प्रश्न विचारले. जी एस टी विषयक तज्ज्ञ मान्यवरांनी त्यांची समर्पक उत्तरं दिली. या चर्चासत्रांना उपस्थितांना जी एस टीबद्दल सखोल ज्ञान आणि माहिती मिळाल्यानं त्यांच्या समाधानाचं वातावरण होतं. सूत्रसंचालन सी जी एस टीचे अधीक्षक चंद्रशेखर विश्वकर्मा यांनी केलं. देवधर जोशी असोसिएटचे संचालक आर के देवधर यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य होतं. यावेळी निमाचे उपाध्यक्ष राजेंद्र आहिरे, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, सहसचिव मनीष रावल, विरल ठक्कर, कैलास पाटील, नितीन आव्हाड, शशांक मणेरीकर, धीरज वडनेरे, सचिन जोशी, जयंत आव्हाड यांच्यासह उद्योजक, व्यापारी संघटनांचे प्रतिनिधी, चार्टर्ड अकाउंटंट, कॉस्ट अकाउंटंट आणि कर सल्लागार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.